मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की छत्रपती शिवाजी महाराज आणि वारीचा काय संबंध आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकोबाराय यांचा नेमका काय संबंध आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी शिवरायांचे या समर्पक शब्दात वर्णन केलंय. तुकोबाराय आणि शिवरायांनी महाराष्ट्राला ज्या दोन प्रवाहांनी समृद्ध केलं ते दोन प्रवाह म्हणजे भक्ती आणि शक्तीचे मार्ग आहेत. हे दोन मार्ग भिन्न नव्हेत तर त्यांचा अनोखा संगम होतो. एक विठ्ठल तर एक रखुमाई, दोन्ही मार्गात द्वैत असं नाहीच, असंच तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष मोरे सांगतात. वारी भक्ती शक्तीचा मोकळा मेळा. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून भक्ती मार्गातून एक रोकडेपणा जनसमानात रुजवला. धर्मव्यवस्थेच्या नावाखाली जनतेला छळणाऱ्यांना धारेवर धरलं, भेदाभेदांच्या अमंगळ भीती उद्ध्वस्त केल्या. योग्य धर्माची जाण करून देणारा हा धर्मयोद्धा ठरला. तर मग शिवरायांनी जुलमी राजवीटांना शक्ती मार्गातून व्यसन घातली, स्वराज्याचं स्वप्न पूर्णत्वास आणलं. या शक्तिभक्तींच्या मनोमिलनानंच अख्ख्या महाराष्ट्राचं भलं केलं. वारीच्या रूपानं हा शक्तिभक्तीचा अनोखा मेळा गेली शेकडो वर्षापासून अव्याहतपणे चालू आहे. आणि यानंतर छत्रपती संभाजीराजांनी या वारीचं रक्षण केलं. जगद्गुरु तुकोबारायांचे चिरंजीव नारायण महाराजांनी सुरू केलेल्या या वारी परंपरेत tukaram maharaj आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका पंढरपूरला घेऊन जाण्याची प्रथा सुरू झाली. त्याच काळात महाराष्ट्रात यनवी आक्रमणाचे सावट होते. सगळीकडे इस्लामी आक्रमणाची छाया असताना नारायण महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्याशी संवाद साधला आणि वारीला या जुलमी आक्रमणापासून संरक्षण द्यावं अशी मागणी केली. छत्रपती संभाजी महाराजांनी या वारीला सर्वार्थानं संरक्षण मिळवून दिलं आणि हा पालखी सोहळा तिथून पुढे सुखरूप सुरू राहिला. खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या योगदानामुळेच हा पालखी सोहळा आज आपण एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. त्यांनी त्या काळात मोगली आक्रमणात पूर्णत्व थोपून या देशाचे, धर्माचे, परंपरेचे रक्षण केले अशी माहिती शिरीष मोरे यांनी दिली. महाराष्ट्रात धर्म टिकवण्यासाठी वारकरी संप्रदायाचे, संत परंपरेचे फार मोठे योगदान आहे. ज्ञानोबापासून ते तुकोबारायापर्यंत या संतांनी जेव्हा धर्माला ग्लानी आली होती, यवनांचे प्रचक्र मोजले होते, अशा वेळी इथल्या सर्व समाजाला जागृत ठेवण्याची भक्ती मार्गावर अवलंबून केली आणि त्यातूनच भक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रसार व प्रचार केला. ज्ञानोबा तुकोबांनी धर्म टिकवला म्हणूनच टिकवलेल्या धर्मावर छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तुकोबा आणि शिवरायांचा कार्यकाळ सारखाच आहे. दोघांचे कार्यक्षेत्र हे जवळजवळ सारखेच आहे. दोघेही महापुरुष एक ब्रीद उराशी बाळगून तर ध्येय प्राप्तीसाठी पेटून उठलेले, ते म्हणजे महाराष्ट्राचा उद्धार करणारे होय. तुकोबांचे जे ब्रीद आहे तेच शिवरायांनी अंगीकारले असेही समोर त्यांनी सांगितलंय. शिवरायांनी एकेकाळी तुकोबारायांना नजराणा पाठवला होता, मात्र तुकोबांनी तो आहे तसाच शिवरायांना परत पाठवला आणि शिवरायांना नऊ पानाचे एक सुंदर पत्र पाठवले. त्याबद्दल शब्द न शब्द अतिशय सुंदर असा लिहून पाठवला. तुकोबाराय त्यांच्यातील या नात्यांचा उलगडा या पत्रातून करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्या पत्रातून शिवरायांना कळाले की हा संत काही अलौकिक असून शिवबांनी स्वतःच तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊन तुकोबा महाराजांची भेट घेतली. तुकाराम महाराजांनी वेळोवेळी शिवरायांना उपदेश दिले आणि शिवरायांनी ते अंगीकारले. शिवरायांच्या स्वातंत्र्याला जर अधिष्ठान कोणाचे असेल तर ते संत तुकोबारायांची आहे. त्यावरच या हिंदवी स्वराज्याच्या उभारणीस हातभार लागला आहे, अशी माहिती तुकोबारायांचे वंशज शिरीष मोरे यांनी दिली. नमस्कार मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.